आज तथागत भगवान बुद्धांची दोन हजार पाचशे सदुसष्टवी जयंती आणि आज या ठिकाणी अ, साबळे व पवार परिवाराचा जो विवाह सोहळा या ठिकाणी अ, रेणुका इव्हेंट हॉल अ, या ठिकाणी संपन्न झाले. त्याचे मालक सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. तर या दोन्ही परिवारचा परिवाराला बुद्ध जयंतीच्या लाख लाख शुभेच्छा आणि इथं उपस्थित सर्व बौद्ध उपासक, सर्व मान्यवरांना या जयंतीनिमित्त मंगलकामना व्यक्त करतो. तसेच या जयंतीनिमित्ताने संपूर्ण अ, प्रत्येक मा व्यक्तीने येणाऱ्या पिढीसाठी दोन दोन वृक्ष लावावं अशी या ठिकाणी जयंतीच्या निमित्ताने त्यांना मी विनंती करतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, नमो बुद्धाय.
हॅलो. आज गौतम अ, बुद्धांची आज अ, जयंती आहे.
धन्यवाद.
त्या त्यानिमित्त
सर्वांना शुभेच्छा.
सर सर्वांना शुभेच्छा.